गोंदिया जिल्हा नगर परिषद, नगरपंचायतीच्या ज्या ज्या ठिकाणी निवडणुका लागणार आहेत, त्या त्या ठिकाणच्या सगळ्या तयाऱ्या काँग्रेस पक्षाने सुरुवात केलेल्या आहेत. तालुका स्तरावर आमच्या बैठका सुरुवात आहेत, वार्ड लेवलवर बैठका सुरुवात आहेत आणि कार्यकर्ते आता आपापल्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये कामाला लागलेले आहेत. काँग्रेस निवडणूक लढणार हे निश्चित ठरलेलं आहे. बघा, युतीच्या संदर्भामध्ये अजून कुठल्याही काही चर्चा नाही किंवा वरिष्ठांकडून कुठल्याही अजून सूचना आलेल्या नाहीत. फक्त स्थानिक पातळीवर निवडणुका लढण्याच्या दृष्टीनं काँग्रेस पक्षांनी तयारी करावी अशा पद्धतीच्या ज्या काही सूचना आहेत, त्या सूचनेच्या अनुषंगाने सगळे कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत. युतीचा जो प्रश्न आहे तो वरिष्ठ लेवलचे लेव लोक निर्णय करतील आणि तो जो निर्णय करतील तो निर्णय खालच्या स्तरावर सगळ्यांना मान्य राहील आणि म्हणून आज काही त्याच्यावर बोलता येणार नाही. बघा, तो त्यांच्या पक्षाचा विचार आहे, ते त्यांना काय करायचे तो ठरवतील. परंतु काँग्रेसकडे अजूनही कुठलाही कोणाचा प्रस्ताव नाही की युतीच्या संदर्भातला. त्याच्यामुळे युतीच्या बाबतीतल्या ज्या काही चर्चा होतील त्या अजून तीन चार महिने वेळ आहे निवडणुकीला, वेळेवर जे काही ठरेल त्या पद्धतीने पुढील कारवाई करूया. आता सध्या काम काँग्रेस आपल्या पद्धतीनं करत आहे.